उत्पादनाच्या खर्चाच्या बाबत बोलताना सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे ती हीच आहे की आपण आपल्या जमिनीचा कधीच पीएच तपासत नाही. आपण जर हॉस्पिटलमध्ये गेलो तर डॉक्टर आपल्याला पहिल्यांदा सांगतो तुमचं रक्त आणि लघवी चेक करा. रक्त आणि लघवी चेक केल्यानंतर कळतं की नेमकी त्या स्पेसिफिक याला आजार काय आहे, त्याच्यावर काय देणं गरजेचं आहे. आज तोच प्रकार आहे. आज जर तुम्हाला तुम्हाला एक साधं प्रकरण सांगतो, येवल्यामध्ये येवला, निफाड, नांदगाव इथं हाच प्रकार. मध्ये मध्ये जे लोक शेतकरी कांदा लावायचे त्या कांद्याला जिथून मुळं फुटतात तिथं तो कांदा बस्ट व्हायचा. आणि हा कांदा बस्ट होत असताना की वेगवेगळ्या प्रकारचे बंगाली डॉक्टर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जे जे लोक त्याच्यामध्ये हुशार नाही, त्यांची त्याच्यामध्ये काहीच तांत्रिकता नाही. म्हणजे सांगायचे नाही ही मायक्रोन्युट्रियनची डिफिशियन्सी, कुणी सांगायचं ही बुरशी आहे, कुणी सांगायचं हा हा व्हायरल डिसिजेस आहे, वेगवेगळ्या प्रकारचे. आणि मग वेगवेगळ्या प्रकारचे औषधं त्यांच्या माथी मारले जायचे. ज्यावेळेस याचं पृथक्करण झालं लॅबमध्ये, डॉक्टर भोंडे म्हणून आहे ज्यांनी कांद्यामध्ये सगळे हयात झाली, त्यावेळेस असं आमच्या लक्षात आलं की जो ग्लायफोसेट आहे जो ग्लायफोसेट आहे हा ग्लायफोसेट त्याचं लेबल क्लेम न वापरता ग्लायफोसेट उभ्या पिकामध्ये ज्यावेळेस देतो त्यावेळेस जर कंदमुळं असतील शेतामध्ये तर हा ग्लायफोसेट साधारणतः सहा महिने त्या मातीच्या कणांना घट्ट चिकटून राहतो. आणि जर कंदमुळं असतील तर कंदमुळांच्या मुळामधून हा ग्लायफोसेट आतमध्ये जातो आणि जिथं वनस्पतींना मुळं फुटतात त्या सेलमध्ये, त्या पेशीला तो तडकवतो आणि तिथून आपलं ते जो कांदा आहे, कांदा असेल, लसूण असेल, मुळा, गाजर, ह्या सगळ्यांना तडकवण्याचं काम तो करतो. आता ग्लायफोसेट बद्दल जर आपण बोलायचं झालं तर ग्लायफोसेटचा लेबल क्लेम असं सांगतो, ग्लायफोसेट उभ्या पिकामध्ये मारण्यासाठी बॅन आहे. पिकाच्या लावण्याच्या आधी किमान तीन महिने ग्लायफोसेट मारलं पाहिजे. आज आपण जर तणनाशकाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्याकडे तणनाशक जे आहे ते तणनाशक उभ्या पिकांमध्ये देण्याची सर्रास सवय आहे आणि जिथं तणनाशकाचा मोठ्या प्रमाणात वापर होतो ते क्षेत्र काही दिवसानंतर मोठ्या प्रमाणात पडीत होत जाणार हे सुद्धा तितकीच महत्वाची बाब आहे. सेंद्रिय शेतीबद्दल आपण जर बोलत असो, मी म्हणणार म्हणत नाही तुम्ही शंभर टक्के सेंद्रिय शेती करा, तुम्ही विषमुक्त शेती करा, रेसिड्यू फ्री फार्मिंग करा, पण रेसिड्यू फ्री फार्मिंग ज्यावेळेस आपल्याला करायची आहे त्यावेळेस अशा कृषी सेवा केंद्रांमध्ये जा, त्या त्या कृषी सेवा केंद्राचा जो विक्रेता आहे त्याची किमान बीएससी झाले ॲग्री झालेला असेल, एमएससी ॲग्री झालेला असेल, एमएससी केमिस्ट्री झालेला असेल आणि त्याला किमान लेबल क्लेम काय आहे हा कळतो. आपल्याला जर विषमुक्त शेती करायची असेल, रेसिड्यू फ्री फार्मिंग जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला लेबल क्लेम जे आहे पिकावर, जर मी माझ्या भेंडी पिकावर कुठल्या प्रकारचं जर मला सकिंग पेस्ट आली असेल आणि मी ॲसिटामाप्राइड देत असेल तर भेंडी पिकावर ॲसिटामाप्राइडचा विषारीपणाचा काल किती आहे हा लक्षात घेतला पाहिजे. तो तीस दिवस जर असेल तर not necessary की मिरचीच्या पिकावर तो तीसच दिवस असेल. लेबल क्लेम पाहायला पाहिजे. विषमुक्त शेती जर आपल्याला करायची असेल, रेसिड्यू फ्री फार्मिंग जर आपल्याला करायची असेल तर आपण लेबल क्लेम म्हणजे एकतर जमीन आणि पाण्याचं आपण आरोग्य तपासलं पाहिजे, याचं आपण म्हणजे माती आणि पाण्याचं परीक्षण केलं पाहिजे. माती आणि पाण्याचं परीक्षण केल्यानंतर आपण जे लेबल क्लेम आहे त्या लेबल क्लेम म्हणजे खतांचा अडचण नाही, आपण माती आणि पाण्याचं जर आपण परीक्षण केलं, आपण जमिनीचं परीक्षण केल्यानंतर साधारणतः जमिनीमध्ये उपलब्ध जे प्रमाण आहे अन्नद्रव्याचं ते आपल्याला कळतं आणि त्यानुसार आपण खतं देऊ शकतो. पण जर आपल्याला पेस्टिसाइड म्हणजे जर आपल्याला त्याचा पेस्टिसाइड द्यायचे असतील, वेगवेगळ्या प्रकारचे फंगिसाइड द्यायचे असतील तर त्याचा पोस्ट हार्वेस्ट इंडेक्स जो आहे, त्या पिकाच्या विषारीपणाचा जो काळ आहे तो लक्षात घेऊन आपण ते औषध स्प्रे केलं पाहिजे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपण परत मुद्द्यावर आपला जो सॉइल पीएच आहे, सॉइल पीएच जर आपल्याला म्हणजे आपल्याला आपण जे खतं देतोय ते मिळत नाहीये. भारतीय कृषी अनुसंधान संस्थेने दोन हजार चार ला सल्फर आता मुख्य अन्नद्रव्य आहे असं सांगितलेलं आहे. म्हणजे सल्फर आता मुख्य अन्नद्रव्यांच्या लिस्टमध्ये येऊन बसलेला आहे. नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, आता सल्फर आहे. काही दिवसांनी कॅल्शियम सुद्धा याच्यामध्ये लिस्टमध्ये येईल. कारण आपल्या जमिनींमधला जो आपल्या जमिनींमधले जे अन्नद्रव्य आहेत ते पिकांना भरपूर प्रमाणात आहे, पण ते पिकांना मिळत नाहीये. आणि पिकांना जर ते मिळवून द्यायचे असेल तर आपल्याकडं आपल्या जमिनीचं सेंद्रिय कर्ब वाढवलं पाहिजे. सेंद्रिय कर्ब जर आपल्याला वाढवायचं असेल तर आपल्याकडं मोठ्या प्रमाणात जीवाश्म जे आहे, शेणखत असेल, स्लरी असेल, एखाद्या वेळेस पीक टोमॅटो लावलं तुम्ही, टोमॅटोला भाव नाही, तो टोमॅटो तुम्ही काढू नका, तो पल्वराईज करा, तिथंच गाडा तो, त्याचा पुढच्या वर्षी आपल्याला फायदा होईल. हिरवळीचे खतं मध्ये मध्ये घ्या. असं जर घेतलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीतला वाढेल. आज जर आपण सेंद्रिय कर्बाबद्दल बोललो तर सेंद्रिय कर्ब साधारणतः झिरो पॉईंट एक ते पाच टक्क्यापर्यंत जमिनीमध्ये असणं गरजेचं आहे. पण आज जर आपण पाहिलं तर सेंद्रिय कर्बाचं जे प्रमाण आहे भारतामध्ये हे झिरो पॉईंट दोन ते झिरो पॉईंट सहा आहे. म्हणजे आपल्या सगळ्याच जमिनी मोठ्या प्रमाणात आजारी आहे, कारण आपल्या एवढ्या कमी सेंद्रिय कर्बामध्ये आपण जे जमिनीमध्ये खतं देतोय ते खतं पिकांना लागूच होत नाहीये. त्याचं पर्यावर्तन जे आहे ते मोठ्या प्रमाणात क्षारांमध्ये होत आहे आणि त्याच्यामुळे दिवसेंदिवस आपल्या जमिनी जे आहे त्या चोपण होत चाललेल्या आहे. एकीकडे जमिनी चोपण होत चाललेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट जी आहे, अन्नद्रव्याचा आणि पिकावर येणाऱ्या रोगाचा आणि किडीचा अतिशय जवळचा संबंध आहे. ज्यावेळेस पिकांना अन्नद्रव्य संतुलित प्रमाणात जात नाही त्यावेळेस पिकांवर मोठ्या प्रमाणात रोग आहे. अतिशय साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. जर आपण द्राक्ष पिकाचं उदाहरण घेतलं, द्राक्ष पिकाला जर फॉस्फरसची कमतरता पडली तर मोठ्या प्रमाणात डाउनी मिल्ड्यू त्या पिकावर येतो. जर द्राक्ष पिकाचा जर आपण विचार केला, जर पोटॅशियमची कमतरता जर पडली तर मोठ्या प्रमाणात त्याच्यावर पावडर पावडरी मिल्ड्यू येतो. जर आपल्या सगळ्याच पिकांमध्ये सल्फरचं किंवा कॉपरचं प्रमाण जर कमी झालं तर मोठ्या प्रमाणात जे बुरशीचे आजार आहेत ते पिकांवर येतात. म्हणजे एकीकडं आपण पहा, ज्यावेळेस आपल्याकडे रोग येतो आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड देतो, कॉपर हायड्रॉक्साईड देतो, एक sulphur आपण देतो.
Hello, excuse me sir, M H पंधरा अठ्याहत्तर एक्केचाळीस नंबरची आल्टो गाडी आहे. अ, ज्या शेत.